अरे माय कमळलं रे, गेलं रे, गेलं, कामातून गेलं रे माय कमळलं.
या माणसाले काय झालं? हा असा काऊन चिल्लावू राहिला? हे पाहायसाठी तुम्हाला व्हिडिओ शेवट लोक पाहास लागते, म्हणजे तुम्हाला समजेन की हा असा काऊन करू राहिला. हा व्हिडिओ लय कॉमेडी आहे, तवा व्हिडिओ शेवट लोक नक्की पहा. उलचाक व्हिडिओ पाहता, बंद करता, मग म्हणता व्हिडिओ कॉमेडी नाही. त्यासाठी व्हिडिओ शेवट लोक पाहास लागते, म्हणजे तुम्हाला खळखळून हसायला भेटते. जो जो बी हा व्हिडिओ पाहीन त्या प्रत्येकानं व्हिडिओ लाईक करा. करा ना मग राजा, लाईक लयच कमी होऊ राहिली ना, पटापट लाईक करा, लय मोठे लाईक करा. व्हिडिओले शेअर करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलले सबस्क्राईब करा, काऊन की असेच कॉमेडी व्हिडिओ आम्ही दररोज आणत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करू. अबे लेका केश्या, म्या तुला सांगितलं होतं ना, ते झाकट पळ्यावा ना भुऱ्या, त्याले कायले पाठवता? हो बा, आम्ही गेलतो रे तती.
अबे एवढा टाइम राहता का बे भुऱ्या? अबे काय बे झिंगऱ्या, तुले समजलं नाही का? लेका हा कैचा बोलू राहिला मले. हा म्हणे की ते दोघ जण झाकट पाळ्या म्हणून.
याले काय बसल्या ठिकाणी किती लांब जा लागते तुला माहित आहे का? अबे गेले तर मग काय झालं काय नाही सांगा पटकनी. काय झालं? काम फेल झालं. या भुऱ्यानं सर बेंगवलं. तुया बापाचा पोरगा तू, म्या कायले बेंगवलं बे? तो कसा बोले मले? झाकूस न्या, तो त्याचा 2 घंटे दिमाग खाल्ला, कावला ना तो, मग हाकलला ना आपल्याले. आता जमलं का? मग डांबर तोंड्या, त्यानं आपल्याला पैसे किती सांगितले तेवढे देणार होतो का आपण? भावटाव करा लागते ना कुठे गेलं तर. अरे झिंगऱ्या भुऱ्या, भांडणं करू नका, मला सांगा काय झालं तर. काय झालं? अबे लेका, तो काय म्हणे पावती बुक छापणारा, तो म्हणे लेको तुम्ही लहान लहान लेकरं आहे म्हणे, तुम्हाला गणपतीच्या मंडळाची पावती बुक पाहिजे तर मी लोकांजवळून 200 रुपये घेतो म्हणे, तर तुमच्याकडून फक्त 100 रुपये घेतो म्हणे. अबे तर मग कमीच घेऊ राहिला की नाही? मग त्याला पैसे द्यायचे असते आणि पावती बुक घेऊन यायचं असतं. अबे लेका, मी देऊ राहिलतो ना, यानं टांग टाकली ना मधात.
मग भुऱ्याच्या टांगीवर रट्टा मारायचा असता, म्हणजे भुऱ्यान टांग मागे घेतली असती आणि तो पैसे देऊन द्यायचे असते.
केशा, काय चाराने हरपेला का बे?
अबे तुले कसं माहित? अबे लेका, माझे चाराने हरपले. मी इकडे येऊ राहिलतो की नाही, तर माझी 10 रुपयाची नोट हरवले का?
मग बरोबर आहे, मग काही चुकलं नाही तय. अबे त्या केशाला जाऊ दे, तू मले सांग काय झालं तर. अबे लेका, हा भुऱ्या आहे की नाही त्यासोबत भावटाव करू राहिला. बरं भाव का नाही हिशोबशीर करावं की नाही? नाही, त्यानं आम्हाला म्हटलं की बाबा 100 रुपये पावती बुक, तर हा काय म्हणे माहित आहे का, 30 रुपयानं लावा म्हणे. मग बाबू बरोबर आहे, मला पैसे वाचवायलाच पाहिजे. अबे झाकूस न्या, तुले पावती बुक का 10 रुपयानं देणार होता मग तो?
अरे वा, 10 रुपये. अबे लेका, माझ्या डोक्यात आलंच नाही. म्या त्याला 10 रुपयाला म्हणायला पाहिजे होतं. झिंगऱ्या, या दोघांचे बी चाराने हरपले. जाऊ दे, पावती बुक नाही तर नाही, आपलं रजिस्टर आहे की नाही शाळेतलं, ते घे, आपण तिच्यावर लिहू. हा चालते, चाल मग पटकन, उशीर होईन. लोक वावरात नाही जातील तर काही भेटणार नाही मग आपल्याला. का बे लेका, आपण वर्गणीला तर चाललो, पण लहान लहान लेकरं पाहून लोक आपल्याला वर्गणी देतील का? अरे हो बे, हे तर मी विचार केलाच नव्हता. लोक आपल्याला वर्गणी काय जेव खाऊ घालतील. आपण जेवढी वर्गणी मागितली ना तेवढी देतील. तुम्ही सगळे इकडे या, तुम्हाला समजून सांगतो मी. हे पा, आपण तेथे गेलो की नाही आणि त्याने जर आपल्याला वर्गणी नाही म्हटलं तर मी म्हणतो तसं करजा. आणि झिंगऱ्या, तू काय करजो, आपण चाललो की नाही मधात भाजीपाल्यावाला जवळून 1 किलो निंबू घेजो.
निंबू? निंबू कायले?
ते झिंगऱ्याला माहित आहे, तू मोका बैस, काय चाराने हरवेला आहे.
आता म्हणलं तर म्हणलं, आता डबल का म्हणलं ना बाबू तर एका रट्ट्यात तर पुरा बंदा रुपा हरवून टाकीन मी.
अरे बाप, केशा तर गरम झाला. अबे केशा, मी मजाक करू राहिलो तो. झिंगऱ्या, तुला माहित आहे काय करायचं तर? चला आता पटकन, उशीर उराला आपल्याला. अरे काय बुडा, झालं का जेवण गिवण?
मया जेवणाचं सोड बाबू, आपण गावातल्या सगळ्यात अवकाली काटते तुम्ही इकडे कसे काय भटकले बे?
ओ बुडा, कोणत्या अवकाली कामं केले आम्ही? तुमच्या घरावरचे टिना आम्ही नेले का उचलून आणि इकून खाल्ले का?
हाय, म्या म्हटलं ना, तुम्हाला बोलायची बी तमीज नाही. अवकाली ते अवकालीच राहतील, वाया जाईल कुणीकडचे.
अरे या बुड्याचं लय हो राहिलं बे, आपण कोणते वाया जाल काम केले? बुऱ्या, आमासाक मुका बसणं ऐकून घ्या लागते, आपल्याला वर्गणी पाहिजे ना, मुका बसणं जरा. मी कायले मुका बसू बे, हे बुडा कायच्या काही म्हणून राहिलं. अशा लोकांची तर वर्गणी बिनी पाहिजे आपल्याला. चला वापस. मग एक काम कर, पुरी वर्गणी तो घरून दे, आम्ही या बुड्याला मागत नाही. ना ना, नाही नाही बाबा, माझ्या घरी कोणते एवढे पैसे, माझ्या घरचे ते एवढे पैसे देतील बी नाही. आम्ही मुका बसतो, मागा तुम्हाला वर्गणी मागायची तर. बुडा, म्हटलं आपल्या गावात सार्वजनिक गणपती बसत नाही, तर आम्ही चौघांना असं ठरवलं की आपल्या गावात गणपती बसलाच पाहिजे औंदा, म्हणून तुमच्याकडे आलतो.
अरे वा, तुम्ही सुधारले वाटते.
मग बिघडेल काही होतो आम्ही, आम्ही सुधरेलच आहो.
बरं बापा, तुम्ही सुधरेल तर सुधरेल. मी काय म्हणतो, गणपती कानी चांगला मोठा दाटा बसवजा, 22-23 फुटाचा गणपती आणजा, एक नंबर. आपल्या गावाचं नाव पुऱ्या जिल्ह्यात झालं पाहिजे.
हाव का बुडा? बरं, तुम्ही म्हणता तसं. बरं, मग वर्गणी किती करू?
अरे बुड्याची इच्छा आहे की नाही मोठा दाटा गणपती बसवायचा, मग एक काम कर, बुड्याच्या नावानं 2001 ची पावती फाड.
बापरे, एवढी? अरे एवढे पैसे नाही माझ्याजवळ, एवढे नाही देऊ शकत मी.
बुडा एवढे देऊ शकत नाही म्हणजे किती देणार आहे तुम्ही वर्गणी?
माया नावानं का? माया नावानं तू 21 रुपये वर्गणी मांड.
अरे काय बुडा वय म्हणते 22-23 फुटाची मूर्ती बसवा आणि 21 रुपये देऊ राहिलं. एवढ्यात 22-23 फुटाची मूर्ती येते का? अरे भुऱ्या मुका बसना, 21 रुपये तर 21 रुपये नसतीन बुड्याजवळ. केशा मान बुड्याच्या नावाने 21 रुपये. अ बुडा 21 रुपये मांडली, द्या 21 रुपये.
बाबू आज नाही का माझ्याजवळ, मी तुम्हाला उद्या देतो ना. उद्या या तुम्ही. हा
झिंगऱ्या बुडा उद्या देतो म्हणते. मग एक काम कर, एक निंबू टाका ती बुड्याजवळ आणि चाल.
अरे बाप, निंबू, अरे निंबू कायले, तुम्ही आता घेऊन जा. 501 घ्या, 501, 501 रुपये घेऊन जा तुम्ही आताच्या आता.
अरे बेटाजी बुडा म्हणे उद्या पैसे घेऊन जा आणि आता म्हणते 501 हातोहात घेऊन जा. अरे बाप रे बाप, काय पलटू बुडा वय हा. झिंगऱ्या निंबू टाकणं कॅन्सल, बुडा 501 देतो म्हणते. 501 रुपये घ्या आणि पुढच्या घरी चला वर्गणीले. अरे वा, निंबूची आयडिया मला समजली नाही पण एक नंबर होती.
आई बाई किती कुटाणा होया वाला शेंगाचा. आई मा नवऱ्याले वाला शेंगा आवडते आणि वाला शेंगा खाल्ल्या की त्याचं पोट खराब होते, अशा ठुसक्या सोडते जसं काही चंदनच. आई बाई अंजे इकडे कुणीकडे? आवा बिचारे तुले काय सांगू, माया नवरा कामावून घरी आला, मले म्हणे चहा ठेव. चहा ठेवायला गेली आणि ऐन वक्तावर कानी साखऱ्या सरला. आता तुझ्या घरी साखऱ्या असीन तर वाटीभर साखऱ्या दे बरं, माझ्या घरचा किराणा आणला की नाही की तुला मी साखऱ्या वापस करतो. हप्त्यातून 15 वेळ काही ना काही मागायला येते, हिच्या घरी किराणा काहीच येणार नाही आणि माझ्या साखऱ्या मला काहीच वापस येणार नाही. हा तशा बी लय दिवस झाल्या मी चुगल्या लावल्या नाही, कोणात भांडण लावला नाही. हा हिची मजाच घेते मी. काय विचार करू शांताबाई तू? काही नाही, तुले साखऱ्या पाहिजे का? ये बस आमाशिक, साखऱ्या देते मी तुले. नाही नाही मला टाइम नाही, माझ्या नवऱ्याला का नाही चहा करून द्या लागते, तू साखऱ्या दे, मी पटकन घरी जाते, माझ्या नवऱ्याला चहा करून देते. अव बिचारे मला तुला एक गोष्ट सांगायची होती पण माया नाव कोणाला सांगू नको. हा कोणती गोष्ट? काय होय असं तुझे नाव सांगायचं नाही तर? अव बिचारे ते गोष्ट तुझ्या बाऱ्यातच आहे, तू माया नाव कोणाला सांगशील नाही तरच मी तुला सांगते. नाही सांगणार बापा, सांग ना पटकनी. माया नाव सांगू नको. हा ते कांती वय की नाही कांती, ते कांती तुझ्या नावाच्या बदनाम्या करू राहिली, ते कानी शेजाऱ्या पाजाऱ्याले तुझ्या नावाच्या चुगल्या करू राहिली. ते काय म्हणते माहित आहे का की तू दिवसातून 4 खेप याच्या त्याच्या घरी जाते आणि कोणाला पीठ मागते, कोणाला साखऱ्या मागते, कोणाला पत्ती मागते असं म्हणून राहिली ते. आणि एकदा का नेलं तर वापस आणून द्यायचं काही कामच नाही असं म्हणे ते. काय असं म्हणे का ते? थांब मी त्या कांतीच्या घरी जाते आणि तिच्या झिपोटच वळते. जमलं, लागले भांडणं, आता भांडणं पाहायला जाच लागते, मजा येईन लय. आई बाई पण मला नाव नको सांगू, ते मायावर भांडणं येतील बरं बापा, मला काही माहित नाही. मी आता तुले तू आपली आहे म्हणून सांगितलं, नाही तर मला काही घेणं देणं नाही. थांब मी तुले साखरे आणून देते. नाही नाही मला आता साखरे बिकरे काही नाही पाहिजे, पहिले मी त्या कांतीच्या घरी जाते, तिच्या झिपोट्या वळते आणि तिले चांगलं विचारते की मी कोणाकोणाच्या घरी काय काय मागायला जाते म्हणून.
कांती कशाला काय म्हणी, म्याच म्हटलं होतं कांती ते बिचारी कशात काही नाही, पण मला सकाळपासून कोणात तरी भांडणं लावायचे होते. आता मला नाव बी येणार नाही, भांडणं बी होतील. पटपट वाला शेंगा मी निवडते आणि भांडणं पाहायला जाते, लय मजा येईल.
अबे पोट्यो, शांता बुडी तर जिती आहे, कोणा म्हणलं टपकली म्हणून?
झोडप्या थुत्राची कोणा म्हणणार तुले? मी अशी कशी नाही जाणार, चार चौघ समोर नेईन आणि मगच मी जाईन.
त्याची गॅरंटी हाय मले, तू चार चौघ समोर नेशीन मगच जाशील. अय झिंगऱ्या, याच्या तोंडाला चिकटपट्टी लाव, बुडी जाऊन आपल्याला वर्गणी घ्यायची आहे. हे फाटक्या तोंडाचं काही बकलीन आणि बुडी वर्गणी अजिबात देणार नाही. शांता आजी, त्याचे कानी आठाने हरवेल आहे, त्याच्याकडे लक्ष नको देऊ, तू आमच्याशी बोल.
हे झुडप्या तुत्राचं सदाई सदाई मला टपक्याच्या मागे लागेल आहे. काही भेटलं की म्हणते शांताबुडी टपकली, शांताबुडी टपकली. याले समजून सांग, नाही तर याले झोडपे देईन मी आता.
शांता आजी जाऊ दे ना, एखादं पागल असलं तर त्याच्या एवढं नांदीने लागाव ना, आपण शाईन या, जाऊ दे, त्याच्याकडे लक्ष देऊ नको. तू या बाचा पागलखाना बंद केला म्या, मी कायचा पागल बे? बाबू झिंगऱ्या, आपण अति वर्गणी आलो मा मुका बैस, ते काही आपण क्रिकेटची मॅच खेळून राहिलो नाही आणि बुडीच्या घरात काही बॉल गेला नाही, आपण वर्गणीला आलो. मुका बैस हा मुका बैस. अरे हावले का, मी तर विसरूनच गेलतो, जाऊ दे मुका बसतो मी. शांता आजी, मया चुकला, मी माफी मागतो, पण टपकशील ना तर मला अजिबात सांगू नको हा. डबल काम बेंगू राहिला रे, सांभाळ जरसक. शांता आजी तुला चांगली आहे म्हणतात, गावात सरीकडे चर्चा आहे की तुझ्यासारखी बाई पुऱ्या गावात नाही, एक नंबर आजी वय, ज्याच्या त्याच्या मदतीला जाते म्हणे.
बाबू तुला सांगतो मी चांगली तर हास, मी लोकांची लय मदत करतो. सांग तुझे काय काम होतं माझी?
काहीच नाही, फक्त गणपतीची वर्गणी दे, आम्ही वर्गणीसाठी आलो.
बाप्पा लय चांगलं काम करू राहिले तुम्ही, लय सुद्धा काम करू राहिले. सार्वजनिक गणपती पाहिजे होता आपल्या गावात.
हाव तर शांता बुडे, त्याचीच वर्गणी मागून राहिलो ना, दे ना मग.
काय काय कार्यक्रम ठेवसान? वर्गणी तर देते मी. तुम्ही एक काम करा, आणि पंगत ठेवा, पंगत मस्त उडदाची डाळ आणि भाकर ठेवा. मले आणि माझ्या नवऱ्याला लय आवडते, आम्ही पुरं घर जेवायला येऊ.
शांता आजी तू म्हणशील तसं, उडदाची डाळ भाकर ठेव, पंगत ठेव, पहिले वर्गणी दे आम्हाला, अजून पुढच्या घरचा लागते वर्गणी मागायले. एक काम कर रे केशा, शांता आजीच्या नावानं 501 रुपये मांड, म्हणजे आपला पंक्तीचा मेळ बसते.
अरे बापा एवढे नाही माझ्याजवळ, पुऱ्या गावाची वर्गणी माझ्या एकटी जाऊन घेता का? एवढे नाही बापा माझ्याजवळ.
मग कितीक वेळ आजी, कितीक मांडू?
बाबू 51 रुपये मांड, 51 रुपये देते मी.
पारे पोट्यो, 51 रुपयात पंगत द्या म्हणते, उडदाची डाळ भाकर, पुरा घर जेवायला येतो म्हणते. भुऱ्या मुका बस, नसती ना आजी जोड, 51 तर 51, केशा 51 मांड. झिंगऱ्या एक काम कर, तू काय कर, एक निंबू ठेव इथं आणि चाल 51 रुपये घेऊन.
अरे बाई निंबू.
अरे बाबू, निंबू काही ठेवू नको, मी 501 रुपये देते, आताच्या आता घेऊन जा तुम्ही.
झिंगऱ्या, निंबू ठेवू नको. केशा, 501 मांड आजीचे आणि आजीजवळून 501 रुपये घे आणि चला पटकनी आपण पुढच्या घरी जाऊ.
अरे का रे पोट्टो, कुणीकडे?
जीवा शिवाची बैल जोड आणि तुमच्याची कळ.
अबे हे काय होय बे? अबे फाटेल स्पीकर, मुका बैस, कशाला आला ते सांग.
माणिक काका, आम्ही यासाठी आलो की औंधा आम्ही गावात सार्वजनिक गणपती बसवणार आहे, तर तुमच्याकडून आम्हाला वर्गणी पाहिजे.
अरे वा, एक नंबर काम. किती वर्गणी पाहिजे बोला, आणि तुम्हाला अजूनही काही कमी पडले तर फक्त मला सांगा, मी सर्व तुम्हाला पुरवतो.
पाय बाबू भोऱ्या, याले म्हणते माणूस. ली यायची 501 वर्गणी ली.
अरे 501 न काय होणार आहे, 1001 ली.
अरे बापरे, लयच उदार माणूस होय हा. माणिक काका म्हणतात तेले, समजला का बाबू भुऱ्या? अल्ली रे 1001 ली. च्या माय बिन, सकाळून पासून कोणी सापडला नाही. माझ्या मनाच्या दिमागात एक कविता फसफस उतरू राहिली, कोणाला सांगा आणि कोणाला नाही असं होऊ राहिलं. आता कोणी भेटलं की त्याला पहिले माझी कविता म्हणून दाखवतो. अरे वा, बरा भेटला अजाबराव, सापडला गडी. अरे अजाबराव, एवढा घाई घाई कोणीकडे?
त्या माय बिन, हे काय भेटलं मधात? मी कानी वावरातनी चाललो, ते कानी ढगाळ आले ना, आले का तुला काय सांगू, असा बदा बदा पाऊस पडू राहिला, बेज्जा पाऊस पडू राहिला, ते माय पीक वाया जाईन ना, म्हटलं पटकनी वावरातनी जाऊन याव.
वावरात नाही चालला? अरे लेका अजाबराव, तू वावरात नाही चालला हे गोट खरी आहे, पण पाऊस जर पडला तर प्रत्येक पिकावर तू छत्री पकडणार आहे का?
त्या माय बिन, यायला काय सांगितलं म्या, आता याला बी मजा दाखवतो मी. नाही नाही, छत्री नाही पकडणार मी तिच्यावर. मी काय करतो आता, म्या कानी बाजारातून ताडपत्री आणली, आता ते ताडपत्री त्या पिकावर आथरतो, म्हणजे ओले नाही होतीन ते.
काय लेका अजाबराव, मले का मॅट समजतं का बे तू?
याले काय समजायचं असल्यावर? नाही बापा, मी कायले मॅट समजू तुम्हाला, असल्यावर ते बी.
काय असल्यावर? म्हणजे म्हणायचं काय तुले?
मले काहीच म्हणायचं नाही, वाले वा, मले जाऊ द्या.
याले असं थोडी जाऊ देणार मी, याले कविता म्हणून दाखवतो मग जाऊ देईन. अरे लेका अजाबराव, तू जाय, पण मी काय म्हणतो, मी आता एक ताजी ताजी कविता केली, तेवढी ऐकून जाय फक्त.
अरे बाप रे बाप, आता घंटाभर टाइम अतीच जाते. मी काय म्हणतो, मला कानाल कानी एकादशीचा उपवास आहे, आता ते कानाल कानी काहीच ऐकायला का चालत नाही.
ये पाय गड्या, तू हाव म्हण का नाही म्हण, मी काही तुला ऐकवल्याशिवाय राहणार नाही.
ए तिच्या मायबीन, हा आता ऐकवल्याशिवाय राहणार नाही, ऐकून घ्यास लागते. हा म्हण बा आता एक कविता म्हण आणि मला जाऊ दे आतून लवकर.
हा, हे केली तर गोट आणि जमलं मग. ऐक मग आता. आला आला पावसाळा आला, आला आला पावसाळा आला, अन बाहेर काऊन निघू राहिला मोकाटवाणी तू बाळा?
काय मले मोकाट म्हणून राहिला का तू?
अरे अरे नाही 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 अजाबराव, तुले नाही म्हणून राहिलो. ते कविता होय ना, कवितेत कवीनं म्हणेल आहे, तुला नाही म्हणलं.
अबे झाकूस न्या, कवी तूच होय ना, आणि तूच म्हणू राहिला की कवितेत नी कवीनं म्हणलं म्हणून.
अरे म्हणजे त्या कवितेतनी एक पात्र वय, त्या पात्राले कवी म्हणून राहिला की बाहेर नको निघू मोकाटवाणी बाळा असं म्हणून राहिला. तुले नाही म्हणलं म्या, पुढची ऐकून घेणं, लय जोरदार कविता आहे माई.
ऐकतो, पण डबल का तो असं म्हटलं तर लक्षात ठेव तू.
ढग आले दाटून पाऊस आला बदा बदा, ढग आले दाटून पाऊस आला बदा बदा, एवढ्या पावसातनी टमरेल घेऊन तू कुठे निघाला बाळा?
तू या बाचा ना तू झाकूस न्या, मी कुठे टमरेल घेऊन चाललो?
अरे तू वेगळा अर्थ काढू राहिला. कविता वय, त्या कवितेतनी एक पात्र वय, त्या पात्राले कवी मैसा विचारू राहिला ना, तू गैरसमज नको करून घेऊ ना, पुढचा ऐक ना, लय जोरदार कविता वय ना.
अरे बाप रे बाप, हे मॅट करून सोडते रे मले. पाऊस आला म्हणते, मोकाटवाणी म्हणते आणि टमरेल म्हणते, अशी कोणती कविता होय याची? सांग बा सांग, अजून किती बाकी आहे कविता तली? पटकनी आवर, मला जा लागते.
एवढ्या पावसातनी टमरेल घेऊन चालला तू, एवढ्या पावसातनी टमरेल घेऊन चालला तू, टमरेलचं काय काम, पावसाच्या पाण्यानं धुवून निघीन तोय छान.
अरे मले चक्कर येऊ राहिले रे, अरे मले दवाखान्यात घेऊन चला रे. अरे याची कविता ऐकून मले चक्कर येऊ राहिले रे आता.
अरे अरे अजाबराव, अबे काय झालं तुले? अबे पुढची कविता तर ऐक, लय जोरदार कविता होय ना. अरे बाप, खचकलं बिचकलं काय? अजाबराव, अबे तुले काय झालं? अबे उठ ना. का बे लेका, यायचा कार्यक्रम आटपला का? मले बी तसंच वाटते, आटपला वाटते कार्यक्रम. आपण चार जण आहो, चार जणातनी काम निपटते. आम्ही बांबू घेऊन येतो पटकन जाऊन, तू मळक्याचं पाय. अरे पोट्टे हो, अरे काही बोलता का? अबे लेका तो बेहोश पडला असेल ना, त्याचा श्वास चालू आहे ना. हाव काय? कशानं पडले बेहोश? काय माहित लेका, म्या फक्त कविता म्हणून दाखवली रे, तर हा लंबाटला उताना तिताना पडला. तुमच्या कवितेचा डोस बसला त्याइले, म्हणून कोम्यात गेले ते. आता काही कोम्यातून बाहेर येत नाहीत ते. पट्ट्यो, कोणाला सांगू नका. अरे जाऊ द्या ना रे, कशाने बेहोश पडो, आपल्याला काय करावं लागते? याच्यातून वर्गणी घ्या आणि चला पुढच्या घरी लागते आपल्याला. आम्ही कोणाला सांगत नाही, पण कोणाला सांगायचं नशीन तर 5001 रुपया पावती फाडा वर्गणीची.
तुम्ही तर मला ब्लॅकमेल करू राहिले. माझ्याजवळ एवढे पैसे कुठे रे बा? आम्ही कायले ब्लॅकमेल करू? आम्ही जे खरं आहे ते लोकायले सांगू. 5001 रुपये देता का? नाही नाही पोट्टे हो, तेवढे नाही माझ्याजवळ. एक काम करा, माझ्याजवळ का नाही 2000 रुपये, 2000ची पावती फाडा आणि यायले का नाही घरी घेऊन चला. केशा, यायचे मांड वहीत नाही 2001 रुपया आणि आत्ताच्या आत्ता पैसे घे.
मांडले रे पैसे, पैसे घे त्याच्या जवळून.
हा ना, 2001 रुपया द्या. कवितेनं काही खरं नाही केलं, 2000त झाबू बसला. हा, हे घे बापा, पण यायले घरी घेऊ लागा. पोट्ट्यो, पैसे भेटले, उचला यायले, पोचून टाकू आपण एकदाच. आपण यायले उचललं तर पोट्ट्यो एक साथ बोला. एक साथ. अबे झाकुसन्या, एक साथ नाही म्हणायला सांगितलं बा तुले, म्या म्हणा सांगितलं राम नाम. अरे पोट्ट्यो, जीता आहे ना तो, राम नाम काय म्हणून राहिले? हो पोट्ट्यो, कॅन्सल रे, राम नाम कॅन्सल. हा, मग आता असं म्हणा, अजाबराव जिंदाबाद. अजाबरावले तुम्ही असं उचललं तर मला एक कविता आठवली, तेवढी कविता ऐका आणि मग यायला घेऊन चला. ओ बा काका, ओ कवी काका, अरे राहू द्या हो, हे बेहोश पडले तर आम्ही म्हटलं कोम्यात जाऊ. काही नाही कविता बिविता, मुक्का टांगरा, आम्ही घेऊन चाललो नाही यायले. अरे लय जोरदार कविता आहे, तुम्हाला लय मस्त वाटीन, ऐका एकदा आणि मग पुढे चला. अरे राहू द्या हो, आम्ही गरीबाचे लेकरं आहो म्हटलं, गरीबावर रहम का, दवाखान्याचा खर्च आमच्या घरच्याले परवडणार नाही हो. अरे काही होत नाही, तुमच्या दवाखान्याचा पुरा खर्च मी उचलीन. हा, ऐकून घ्या एकदा, हे पहा ऐका. आला आला पावसाळा आला, आला आला पावसाळा आला, कविता ऐकून अजाबराव बेहोश झाला. वा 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 वा. चार खांद्यावर उचललं त्याले, हिटगावला आलाय तो, द्या खाली सोडून त्याले, आपल मत्या जाईन घरी तो.
अरे मेलो रे, अरे बाप रे, माय कमळलो रे.
अरे पोट्टे हो, तुम्ही खरं सोडला का? अरे तुम्हीच म्हणला ना खाली सोडून द्या, जाईन आपल मत्या तो. अरे बाबा, ते कविता होती ना. अबे कवितेत कवीनं म्हणलं, म्या नाही म्हणलं ना लेका.
अरे माय कमळलं रे, अरे गेलो रे गेलो, अरे कामातून गेलो रे.
अरे पोट्ट्यो, पया इथून, यायचं हे पाच बसतीन, नाही तर आपल्यावर नावीन. पया रे पोट्ट्यो, पैसे भेटले आपल्याला. तुम्ही आत लोक आले म्हणजे तुम्हाला व्हिडिओ लय आवडला. मग राजा कोणाची वाट पाहू राहिले? पटापट लाईक करा, पटापट शेअर करा आणि याचा पुढचा पार्ट पाहिजे असेल तसं कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आम्ही पुढचा पार्ट बनवू. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलले सबस्क्राईब करून ठेवा, काऊन की असेच कॉमेडी व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी दररोज आणत असतो. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओत लवकरच.